महाकारुणी तथागत भगवान बुद्ध, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पूजनीय भिक्षू संघ व भिक्षुणी संघ यांना मी प्रथमतः त्रिवार वंदन करते. माझं नाव अभिधम्मा आहे. मी संतोषी माता नगर श्रावस्ती विहारात राहत आहे. आज मला इथे येऊन 4 महिने झालेले आहे. इथल्या श्रद्धावान उपासक उपासिकांनी मला इथं आग्रहास्तव आणलं आणि इथं आल्यानंतर मी ग्रंथाचं वाचन केलं. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं धम्म श्रवण छान पद्धतीने दिलं. संडे स्कूल चालू केला. विशेष म्हणजे या कार्यक्रमाचं रूपरेषा करताना दीपक भंतेजीने आम्हाला सहकार्य केलं. अनेक सगळ्या संघाने सहकार्य केलं मला, कारण मी एक छोटी श्रामणेरी आहे, माझी काही अजून उपसंपदा झालेली नाही. त्याकरता मी सगळ्या भिक्षू संघाला याचना करते का माझ्याकडून काही चुकलं असेल तर मला माफ करावे भिक्षुणी संघ व भिक्षुणी संघ. आणि विशेष म्हणजे इथले सगळे श्रद्धावान उपासक उपासिका बालबालिकांनी मला सर्वांनी भरभरून खूप खूप सारं आशीर्वाद दिला, प्रेम दिलं आणि त्याबद्दल मी त्यांची ऋणी राहीन. आणि मी हा धम्माचा 3 महिने भगवान बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथाचं वाचन केलं. त्या ग्रंथाचा सांगती समारंभाचा कार्यक्रम 16 तारखेला आयोजित केला होता. रॅली वगैरे व्यवस्थित निघाला, कार्यक्रम छान पार पडत आहे आणि अशीच माझी भरभराटी व्हावं अशी मोठ्या संख्येने सगळ्या भिक्षू संघाला व भिक्षू संघाला आशीर्वाद देण्याची मी विनंती करते.
सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. आज या ठिकाणी संतोषी माता नगरमध्ये आर्या अभिधम्मा यांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं 3 महिने वाचन केलं आणि आज या ठिकाणी आपण त्याचा सांगता समारोप करत आहोत. तर आपण पाहत आहोत की या ठिकाणी खूप सारे भिक्षू भिक्षुणी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपासकही उपस्थित आहेत. तर आर्य अभिधम्मा त्यांनी हा जो वर्षावासाच्या कालखंडामध्ये बुद्ध आणि त्यांचा धम्माचं वाचन करून उपासकांना बुद्ध आणि त्यांच्या धम्माच्या मार्गावरती चालण्यासाठी प्रेरित केलं, त्यासाठी त्यांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा, खूप मंगलमैत्री. सर्वांचं जयमंगल हो, कल्याण हो. साधू.
भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं 3 महिन्यापर्यंत या संतोषी माता नगरमध्ये अभिधम्मा नावाच्या आमच्या माताजीने सुंदर असा ग्रंथ वाचन करून लोकांना संस्कारित केलं.
आणि श्रेष्ठ असलेल्या वर्षावासाच्या कालखंडामध्ये धम्माचे संस्कार दिले. एक श्रेष्ठ कार्य. आज त्या कार्याचा सांगता समारोप आपल्या भिक्खू संघाच्या श्रेष्ठ असलेल्या, पूजनीय असलेल्या भिक्खू संघाच्या उपस्थितीमध्ये हा सांगता समारोप समाप्त होत आहे. आपल्या सर्वांना या कार्यक्रमासाठी विशेष करून खूप खूप शुभेच्छा, मंगलमैत्री, आशीर्वाद भावना व्यक्त करतो.
आमच्या इथे अभिधम्मा माताजी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही संतोष माता नगर येथील रहिवासी संकल्प संघर्ष विहार समिती व श्रावस्ती महिला मंडळ यांच्यातर्फे भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचा सांगता समारंभ आम्ही मोठ्या उत्साहात साजरा करतोय. आज मोठ्या संख्येने भिक्खू संघ व आमचे सहकारी महिला मंडळ सर्व इथं उपस्थित आहे. त्याबद्दल समाजाचं व भिक्खू संघाचं मी खरोखर अभिनंदन करतो, त्यांचे धन्यवाद देतो. आणि हा एवढा मोठा कार्यक्रम आम्ही सर्वांच्या सहकार्यानं पार पडतोय, त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद मानतो आणि थांबतो.